नमस्कार कोल्हापूरकर, तर मी आता आलोय किल्ले पन्हाळगडावर गौरी डायनिंग इथं. यांची काला मटण थाली खूप प्रसिद्ध आहे असं ऐकलं होतं, पण आज काय तो जेवायचा योग आलाच. पन्हाळगडावर शिवतीर्थ उद्यानापासून बाजूला जो रोड गेला आहे तिथेच आहे हे हॉटेल. इथला ॲम्बियन्ससुद्धा अगदी मस्त आहे. फॅमिलीसाठी ते बसायची व्यवस्था देखील अगदी प्रशस्त आहे. तर हे आहे यांचं मेनू कार्ड, तुम्ही पाहू शकता. रेट पण अगदी जास्त नाही आहेत, खाली सिटीत जसे आहेत तसेच आहेत. तर ही आहे यांची मटन डिलक्स थाळी. यात तुम्हाला अंडाकरी, काला मटन, तांबडा पांढरा, दोन चपाती, राईस आणि कांदा लिंबू. जेवणाची टेस्ट म्हणाल तर एक नंबर आहे. काला मटन तर नाद खुळा आहे. हे हॉटेल पूर्णपणे एक कुटुंब चालवत आहे, त्यामुळे या जेवणाची चवसुद्धा अगदी ऑथेंटिक आहे. पण एक आहे, तुम्हाला जर इथे जेवायला यायचे असेल तर यांना फोनवर ऑर्डर द्यावी लागते. तुम्ही फॅमिली आहात, ग्रुप आहात आणि किती मेंबर आहेत याचे त्यांना सांगावे लागते, तर इथे आल्यावर तुम्हाला लगेच ऑर्डर मिळते. यांची टायमिंग आहे सकाळी 12 ते 4 आणि रात्री 7 ते 10. तर पन्हाळगडावर येणार असाल तर ही काला मटण थाली एकदा नक्की ट्राय करा, कारण विशेष चवीचं आहे आणि ती क्वालिटी आहे.